अशोकरावजी चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले नायगाव विधानसभेचे आमदार आदरणीय राजेशजी पवार, माजी आमदार आदरणीय अमर राजूरकर साहेब, माजी आमदार आदरणीय दिलीपराव माने साहेब, पद्मजा मोटारचे मुख्य डायरेक्टर आमचे स्नेही आदरणीय बालाजीरावजी जाधव, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण Maharashtra चे देशाचे सुप्रसिद्ध असे सिने अभिनेता व दिग्दर्शक आदरणीय मकरंदजी अनासपुरे सर, आजच्या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण सुप्रसिद्ध अशा अभिनेत्री श्रीमती प्राजक्ता गायकवाड, आज आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या हस्ते Solapur वासियांशी एक चांगली सुविधा बालाजीराव जाधव यांच्या प्रेरणेने या ठिकाणी निर्माण झालेली आहे.